नमस्कार, मी आदिल फरास. काल विधानसभेचे एक उमेदवार राजेश लाटकर साहेब यांनी माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे की मी काहीतरी त्यांच्याबद्दल बाराईमाममध्ये या ठिकाणी सांगतोय की तुम्ही मतदानाला जाऊ नका आणि शाई लावून त्यांना रोखायचा प्रयत्न करतोय. परंतु त्या लाटकर साहेबांसारख्या नेत्याला हे माहिती नाही की या बाराईमामचं आदिल फरासशी काय नातं आहे. मी या बाराईमाम म्हणजे माझा परिवार आहे, मला शाई लावायची गरज नाही. शाई लावणार, परंतु धनुष्यबाणचं बटन दाबून शाई लावणार, ही आमच्या बाराईमामची आता यावेळची कंडिशन आहे. कारण आमचा पॅटर्न वेगळा आहे. लाटकर साहेब, तुम्ही ते कर्मचाऱ्याला पाठवला, तो पगारी माणूस, आता कोण दशरथ नावाचा कांबळे कोण आहे ते पगारी माणूस आहे, त्याच्याबद्दल मला काय, तो काय तुम्ही पगार देता तसं बोलणार, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. परंतु त्यात बोलत असताना त्यांनी जे काही शब्द उच्चार केलेले आहेत अतिशय दुर्दैवी आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेचा आदर करणारे लोक आहे आणि या कोल्हापूरमध्ये फरास परिवारानं लोकांची सेवा करण्याची परंपरा गेली 50-55 वर्ष चालू ठेवलेली आहे. मला असले घाणेरडे प्रकार करायची सवय नाही किंवा गरज नाही. मी कामाचा माणूस आहे, लोकांच्या अडीअडचणी सोडवणार आहे, लोकांच्या संकटाला उभं राहणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं जे काही तुम्ही गैरसमज पसरवतात हीच स्वभाव तुम्हाला नडलाय आणि हेच स्वभावामुळे तुम्हाला कोल्हापूरची जनता तुमची जागा दाखवणार आहे. कारण तुमचा बुरखा फाडायचं काम मी केलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते काम चालू राहील.